नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. बहुतेक लोकांना वाटतं की गुंतवणूक म्हणजे मोठे पैसे लागतात, हजारो लाखो रुपये असावे लागतात. पण खरी गोष्ट काय आहे माहिती का? तुम्ही फक्त 500 रुपयापासून गुंतवणूक सुरू करू शकता. होय, अगदी 500 रुपयातून तुम्ही तुमच्या भविष्यासाठी पैसे वाढवण्याची सुरुवात करू शकतात. कॉलेजला असणारे किंवा कमी पगार असेल तरी तुम्ही ही इन्व्हेस्टमेंट करू शकतात आणि तुमच्या हाताने तुम्ही स्वतःही इन्व्हेस्टमेंट करू शकतात आणि रोजच्या रोज तुम्ही त्याची पडताळणी किंवा पैसे वाढत आहेत की नाही, कुठे नुकसान होतंय, सगळं काही तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, आजकाल बहुतेक लोक पगार मिळाला की थोडे पैसे खर्च करतात, थोडे बचत करतात, पण गुंतवणुकीकडे कोणीही फारसे लक्ष देत नाही, कारण त्यांना वाटतं की गुंतवणुकीसाठी मोठी रक्कम लागते. पण हाच त्यांचा गैरसमज आहे. लहान रकमेतूनही मोठे परिणाम आपल्याला मिळू शकतात जर योग्य जागी आपण पैसे गुंतवले तर. सर्वात सोपा पर्याय म्हणजे म्युच्युअल फंड SIP. हो, SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. यात तुम्ही दर महिन्याला फक्त ₹500 गुंतवणूक करू शकतात. SIPचा फायदा असा की थोडं थोडं करून तुम्ही मोठी रक्कम जमवू शकतात आणि लाँग टर्ममध्ये त्यावर कंपाऊंडिंगने चांगले रिटर्न्स आपल्याला मिळतात. दुसरा पर्याय आहे Digital Gold. PhonePe, Paytm, Google Pay यासारख्या ॲपवर तुम्ही 100 रुपयापासून सुद्धा Digital Gold खरेदी करू शकतात. आज सोन्याचा भाव 1 लाखाच्या वर आहे, परंतु 100, 200, 300 रुपयात सुद्धा आपण गोल्ड विकत घेऊ शकतो. त्याला म्हणतात Digital Gold. आणि जसं आपल्या खऱ्या गोल्डची किंमत वाढते, सोन्याची किंमत वाढते, तशीच डिजिटल गोल्डची सुद्धा किंमत वाढते. त्यात सहसा जास्त नुकसान होत नाही. म्हणून तुम्ही जर महिन्याला 500 रुपयाच्या डिजिटल गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर थोडं थोडं करून तुम्हाला भरपूर इन्व्हेस्टमेंट मोठी करता येते. तिसरा पर्याय आहे रिक्युरिंग डिपॉझिट म्हणजेच RD. जवळजवळ प्रत्येक बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही 500 रुपयापासून RD सुरू करू शकतात. हा एक सेफ पर्याय आहे, कारण यात रिस्क फारसा नसतो आणि ठराविक कालावधीनंतर तुम्हाला प्रिन्सिपल अधिक इंटरेस्ट हे दोन्ही मिळतातच. आजकाल अनेक इन्व्हेस्टमेंट ॲपसुद्धा उपलब्ध आहेत, जसं की ग्रो, झिरोधा, झिरोधा कॉईन, कुवेरा. यात तुम्ही म्युच्युअल फंड किंवा गोल्डमध्ये डायरेक्ट 500 रुपयापासून गुंतवणूक सुरू करू शकतात. ॲप इन्स्टॉल करा, KYC पूर्ण करा आणि सुरुवात करा. इतकं सोपं आहे हे. आणि जर याच्याबद्दल तुम्हाला काहीच माहीत नसेल तर यूट्यूबला याचे धडेसुद्धा आहेत, आपण तिथून सुद्धा याबद्दल शिकू शकतो. एक लक्षात ठेवा, इन्व्हेस्टमेंट म्हणजे फक्त पैसे टाकणे नाही, तर योग्य जागी पैसे गुंतवणे आहे. RD आणि FD safe आहेत, पण त्यांचे रिटर्न्ससुद्धा कमी असतात.
आपण जास्तीत जास्त बघितलं तर 4, 5, 6, 7, 8, मॅक्सिमम 8% इंटरेस्ट आपल्याला तिथे मिळतात. परंतु हेच म्युच्युअल फंड SIPमध्ये 12, 13, 14, 15 आणि हे वाढत जातं. आता तुम्ही निवडायचं आहे तुम्हाला कुठे इन्व्हेस्टमेंट करायचे आहे, तुमच्यासाठी सेफ काय आहे हे तुम्ही निवडायचं. त्यासाठी तुम्ही सल्ले घ्या, तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्ही माहिती गोळा करा आणि इन्व्हेस्टमेंट सुरू करा. मित्रांनो, सुरुवात हीच सर्वात महत्त्वाची असते. जर तुम्ही आज फक्त ₹500ची इन्व्हेस्टमेंट सुरू केली तर उद्या ती छोटी रक्कम मोठा आधार तुमचा बनू शकते. त्यामुळे आजपासूनच गुंतवणुकीचा पहिला पाऊल उचला. अशाच सोप्या फायनान्स माहिती आणि इन्व्हेस्टमेंट गाईड पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.